सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे लेंडी नदीला मोठा पूर आला असून परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. 3 दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे देगलूर तालुक्यातील काही गावांचा रस्ते व वाहतूक संपर्क पूर्णपणे खंडित झाला आहे. करडखेड ते उदगीर जाणारा मुख्य रस्ता बंद झाला असून गावांचा संपर्क तुटला आहे. पूरस्थितीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्ते वाहतूक बंद झाल्याने शेतकरी व गावकरी यांना बाहेर गावाशी संपर्क साधणे कठीण झाले आहे. देगलूर पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावातील पोलीस पाटील, सरपंच तसेच प्रतिष्ठित नागरिक यांच्याशी सातत्याने संपर्क ठेवण्यात येत आहे. आणखी कुठे पूरस्थिती निर्माण झाल्यास तात्काळ माहिती पोहोचवण्याची आवश्यक तजवीज करण्यात आली आहे. नागरिकांना प्रशासनाने विनाकारण बाहेर पडू नये, सावधगिरी बाळगावी असा सल्ला दिला आहे. गाव माझा न्यूजसाठी बालाजी नरुंदे, देगलूर, नांदेड.